महाविकास आघाडी फेक न्यूजमध्ये दंग आजची सर्वात मोठी बातमी विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी काय करतील याचा नेम नाही केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्यांची फेक न्यूज पसरवण्याचे काम सध्या विरोधकांनी सुरू केले आहे मराठा समाजाचा अपमान होईल असे कुठलेही वक्तव्य अमित शहा यांनी केलेले नाही तरीही अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप विरोधकांनी जगासमोर आणावी पण तसे सिद्ध न झाल्यास या लोकांची अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीने एक पैशाचे देखील काम केलेले नाही उलट मराठा समाजाचे आरक्षण यांनी संपवले आणि सारथी सुद्धा डबगाईला आणली आता स्वतःचे अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिल्लावळ अशा प्रकारचे फेक न्यूज पसरवण्याचे काम करत आहे हे दुर्दैव आणि विशेष म्हणजे मनोज जरांगी सुद्धा या फेक न्यूजला बळी पडले पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय आहे